आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. श्री तारकेश्वर मंदिर येथे दीपोत्सवानं दिवाळी सणाचं स्वागत. समस्त गावकरी मंडळी ट्रस्ट येरवडा गाव यांच्या वतीनं श्री तारकेश्वर मंदिर इथं सालाबादाप्रमाणे वसुबारसीच्या दिवशी दीपोत्सवानं दिवाळी सणाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी हजारो पणत्यांनी मंदिर आणि मंदिराचा परिसर उजळून निघाला होता. श्री तारकेश्वर मंदिरामध्ये प्रमुख अतिथी आणि वक्ते हभप श्री ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. या प्रसंगी समस्त गावकरी मंडळी ट्रस्टचे अध्यक्ष श्री नितीन गुलाबराव राजगुरू, विश्वस्त श्री सुहास राजगुरू, श्री बलभीम राजगुरू, श्री शंकर मोजे, श्री सुधीर वांबोरे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष श्री अरुण भाऊ वाघमारे यांचा सन्माननीय उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व उपस्थित पाहुण्यांच्या वतीनं गिरडा गाव आणि पंचक्रोशीतील विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केलेल्या काही मंडळींचा सन्मान करण्यात आला. यामध्ये CAच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल कुमारी गौरी सुनील राजगुरू यांचा, तर पत्रकारितेच्या क्षेत्रात चांगलं योगदान देणारे श्री संतोष शिंदे, श्री शब्बीरभाई शेख यांचा सन्मान करण्यात आला. नागरी प्रश्नांना ऑनलाईनच्या माध्यमातून सतत वाचा फोडणारे श्री गणेश गायमुक्ते, श्री प्रशांत मोरे यांचा देखील सन्मान करण्यात आला. लोकांच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात आपलं योगदान देणारे योग शिक्षक श्री सागर देवकर यांचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक श्री राहुल गुलाबराव राजगुरू यांनी केलं. आपल्या प्रास्ताविकामध्ये दीपोत्सवाचा आणि एरडगावचा इतिहास त्यांनी PPT प्रेझेंटेशनच्या माध्यमातून दाखवून यामागील भूमिका स्पष्ट केली. तर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांनी उपस्थित सर्व श्रोत्यांना आपल्या मधुरवाणीनं मार्गदर्शन केलं. वारकरी संप्रदाय आणि अतिशय समाज जीवन या विषयावर बोलताना त्यांनी वारकरी संप्रदायाला जाती धर्माचं बंधन नसून सर्व जाती धर्मातील संतांनी अनेक शतकांपूर्वीपासून गुण्यागोविंदानं समाजाच्या जडणघडणीमध्ये मोलाचं योगदान दिलं असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं.
सण उत्सव साजरे करत असताना अशीच सर्व जातीपातीची धरणांची बंधनं सोडून एकत्र येण्याचा संदेश देणारे सण निश्चितपणे आपलं आयुष्य उजळून टाकतात. दिवाळी सणाप्रमाणे तिमिरावर मात करण्यासाठी आपण ज्ञानप्रकाश मिळवला पाहिजे आणि ज्ञानप्रकाश मिळवण्याचं एकमेव साधन म्हणजे वारकरी संप्रदायातील संतांचे विचार त्यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री रुपेश घोलप, श्री तुषार फुगे, श्री गणेश चौरे, ओमकार राजगुरू, राजर्ष राजगुरू, मयूर फुगे, अभिषेक चौरे, समर राजगुरू या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Action Maharashtra News, Pune.
भेटला होता. काहीतरी करण्याची उर्मी, सतत काहीतरी करण्याची धडपड आणि त्याच धडपडीतून त्याने पुणेकर माझा नावाचं न्यूज चॅनल जे सुरू केलं आणि अगदी अल्पावधीमध्ये हे चॅनल इतकं लोकप्रिय झालेलं आहे की आज त्यांचा कामाचा व्याप इतका वाढलाय की ते कामानिमित्तच बाहेर आहेत, परंतु पुणेकर माझा या माध्यमातून त्यांनी अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचं, आपल्या येरवडा आणि पंचक्रोशीमधील विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून ते देखील कार्यरत आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. ते उपस्थित नसल्याने त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान मी आपल्या व्यासपीठाच्या वतीनं करू इच्छितो. त्यांच्या चिरंजीवांनी येऊन तो सन्मान स्वीकारावा. मी महाराजांना आणि भाऊंना सर्वांना विनंती करतो की त्यांनी शिंदे, संतोष शिंदे, पुणेकर माझा या माध्यमातून.
अशी कितीतरी माणसं आपल्याला इतिहासामध्ये सांगता येतील की जी संतांच्या प्रभावानं घडलेली आहे. आपल्या सगळ्यांना रवींद्रनाथ टागोरांचं नाव माहिती आहे. नोबेल पुरस्कार ज्यांना मिळाला, जनगणमन अधिनायक जय हे जे भारताचं राष्ट्रगीत आहे, हे राष्ट्रगीत ज्यांनी लिहिलं त्या रवींद्रनाथ टागोरांवर कोणाचा प्रभाव होता? बंगालमध्ये जन्मलेल्या रवींद्रनाथ टागोरांवर आपल्या वारकरी संतांचा, आपल्या तुकाराम महाराजांचा प्रभाव होता. त्यांनी तुकाराम महाराजांच्या काही अभंगांचं भाषांतर बंगालीमध्ये केलेलं आहे. म्हणजे हे राष्ट्र घडवणारी जी माणसं होती त्या माणसांवरती संतांचा प्रभाव आहे. इथे गांधीजी येऊन राहिले, त्या गांधीजींवरती संतांचा प्रभाव होता. तुकाराम महाराजांचे 16 अभंग गांधीजींनी इंग्रजीमध्ये भाषांतरित केलेली आहेत. म्हणजे हा देश घडवणारी जी माणसं आहेत त्या देश घडवणाऱ्या माणसांवर वारकरी संतांचा प्रभाव आहे. केवळ महाराष्ट्रातच प्रभाव आहे असं नाही. मी आता सांगितलं तसं बंगालमधल्या रवींद्रनाथ टागोरांवर आहे, महात्मा गांधीजींवर आहे.
आणि अलीकडच्या काळातच आहे असंही नाही. आपल्या नामदेवरायांचा जर प्रभाव आपण बघितला तर गुजरातमध्ये नरसी मेहता नावाचे एक संत होऊन गेले. त्या नरसी मेहतांनी ज्या हरमाळा लिहिलेल्या आहेत त्या हरमाळेमध्ये आपल्या नामदेवरायांचा उल्लेख आहे. राजस्थानमध्ये मीराबाई होऊन गेल्या, त्या मीराबाईंच्या पदांमध्ये आपल्या नामदेवरायांचे उल्लेख आहेत. रविदासांच्या पदांमध्ये आपल्या नामदेवरायांचे उल्लेख आहेत. कबीरांच्या पदांमध्ये आपल्या नामदेवरायांचे उल्लेख आहेत. पंजाब, गुजरात, राजस्थान, दिल्ली ह्या सगळ्या पूर्ण उत्तर भारतामध्ये आपल्या नामदेवरायांचा प्रभाव शेकडो वर्षे टिकलेला आहे. विनोबांनी एके ठिकाणी असं म्हटलंय की जो पंजाब जगत जेत्या सिकंदरला तलवारीच्या बळावर जिंकता आला नाही, तो पंजाब नामदेवाने प्रेमाच्या बळावर जिंकून दाखवला. शेकडो वर्ष होऊन गेली, आज त्या पंजाबमध्ये नामदेवरायांचं स्मारक आहे, नामदेवरायांना मानणारे लोक आहेत. नामदेव हे आडनाव लावणारी लाखो माणसं आपल्याला भारतभर दिसते. एवढा संतांचा प्रभाव या महाराष्ट्रावर आणि देशावर कसा काय पडलाय? याचं कारण संतांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सगळ्या माणसांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. संतांच्या काळामध्ये जातीभेद पराकोटीला पोहोचलेला होता. ज्या काही उच्च मानल्या गेलेल्या जाती आहेत त्या उच्च जातींविषयी खालच्या मानल्या गेलेल्या जातीतल्या लोकांना द्वेष होता आणि खालच्या मानल्या गेलेल्या जातींविषयी तिरस्काराची भावना होती. वरच्या जातीतल्या लोकांना खालच्या जातीतल्या लोकांविषयी तिरस्काराची भावना आणि खालच्या जातीतल्या लोकांना वरच्या जातीतल्या लोकांविषयी द्वेषाची भावना, असं एकंदरीत समाजाचं चित्र त्या काळामध्ये होतं. आपल्या धर्माचा जो धर्मग्रंथ आहे वेद, त्या वेदाचा अधिकार प्रत्येकाला नव्हता. वेदाचा अधिकार फक्त उच्चवर्णीय पुरुषांना होता. स्त्रियांना, शूद्रांना आणि अतिशूद्रांना वेदाचा अधिकार नव्हता. ज्ञानेश्वर माऊलींची एक ओवी आहे. माऊली म्हणतात, वेदू संपन्न होय ठाई, परी कृपणो ऐसा आणू नाही, जो लागला काणी तिही वर्णांच्याची. वेद ज्ञानाने संपन्न आहे पण वृत्तीने कंजूष आहे. त्याचं कारण हा वेद फक्त तीन वर्णातल्या पुरुषांच्या कानी लागलेला आहे, स्त्रियांच्या, शूद्रांच्या आणि अतिशूद्रांच्या कानी तो लागलेला नाही. त्यामुळे तो ज्ञानाने संपन्न आहे पण वृत्तीने कंजूष आहे. एक उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो, कारण कीर्तनकार असल्यामुळे दृष्टांत देऊन सिद्धांत पटवण्याची एक पद्धत असते. बहुतेक वेळा काय असतं की नवरा बायकोचा स्वभाव जर जुळला तरच संसार चांगला होतो. म्हणजे जर बायको भांडखोर असेल तर नवरा समंजस असायला पाहिजे, जर नवरा भांडखोर असेल तर बायको समंजस असायला पाहिजे. दोघं समंजस असतील तर काय प्रश्न नाही, जर दोघं भांडखोर असतील तर दे दनादन, बरोबर की नाही? तर असंच एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघंही एकमेकांच्या मताचे चाहते होते किंवा एकमेकांची मतं त्यांची जुळत होती आणि दोघंही अत्यंत कंजूष होते. एकदा काय झालं, हा जो नवरा होता तो आपल्या घरापासनं एक 4-5 किलोमीटर अंतर असलेल्या शेतावरती पाणी देण्याकरता गेला.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.